थिएटर. आणि आजीला कळलं तर?
थिएटर बघाव काही पण बघाव हे माळेगाव होय.
पण ते कसं असते बरं?
काय नाही बा काय हो मग
एन्जॉय कसा असते? आजोबा इकडे कस काय?
सुनाई दे रहा है, बहरा नहीं हूं मैं.
बघायला डान्स. दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी यात्रा म्हणून या माळेगावच्या जत्रेकडे पाहिलं जातं. हौशा, गौशा आणि नवशाची जत्रा जत्रा म्हणून ही जत्रा सुद्धा फेमस असलेली आपल्याला पाहायला मिळतं. आपल्यासोबत काही तरुण वर्ग आहे. दादा, काय सांगतील, कशासाठी आलास?
आम्ही जत्रेसाठी आम्हाला इथे येऊन सर्वात आनंद सुखाची गोष्ट म्हणजे आम्ही इथं श्री खंडेरायाचं दर्शन करून आम्हाला एवढे जत्रेचं सौभाग्य भेटलं, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
असं एखादा स्टॉल सांग, मी जत्रेमध्ये काय फेमस असतं?
जत्रेमध्ये फेमस म्हणजे इथले
बॉम्बे डान्स, बॉम्बे डान्स, घोडे, चक्के.
काय भाऊ, कस काय आला जत्रेला?
असंच फिरायला आलो होतो, कुत्रे वगैरे चांगले होते बघायला, वगैरे, पशु प्रदूषण.
मी उगा फिरायला आलो इथं, एन्जॉय करायला आलोय, गाड घोडे बघायला, मजा करायला आलो इथं.
बॉम्बे डान्स. इथं बॉम्बे डान्स बघायला आलो. आपलं माळेगाव सर्वात नंबर एक आहे.
दादा, कुठं?
तमाशा बघाय.
तमाशा बघाय. मस्त मास्क पीस लावल्या तुम्ही. हा, पण जर करता दुसऱ्या कळालं तर घरी लग्न करतील.
काय होणार आहे?
हा?
लग्न करतील.
आम्ही खेडकरचा तमाशा बघण्यासाठी स्पेशल आलो आहोत.
तिकडं तमाशा बघायला जायचं आम्हाला.
बाई, त्याला किती सांगू राहिले ग मी.
कुणाचा?
इथलं.